The Great Happiness.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Mano pubbangama dhammā, mano seṭṭhā manomayā, manasā ce paduṭṭhena, bhāsati vā karoti vā, tato naṃ dukkhamanveti, cakkaṃ va vahato padaṃ. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुख, शांती, मानवता तथा दुःख मुक्तीचा आर्य संदेश दिला, असे ते दुःख मुक्तीचे मार्गदाता, दुःखमुक्त महामानव, महान कारुणिक तथागत भगवान सम्यक संबुद्ध तथागतांनी आपल्या शुद्ध प्रज्ञेतून निर्मिलेला सद्धम्म आणि त्याच सद्धम्माचा गेली अडीच हजार वर्षांपासून सातत्याने अहोरात्र प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ या महान आणि सर्वश्रेष्ठ अशा त्रिरत्नांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो, ज्यांच्या महान आणि असीम त्याग प्रभावामुळे आपल्याला जो हा अनमोल असा बुद्ध धम्म लाभला आणि ज्यांच्यामुळे आपल्याला हे एवढे मोठे वैभव प्राप्त झाले, असे महान युग प्रवर्तक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या महान अशा धम्मक्रांतीमध्ये संपूर्ण जीवनाला समर्पित करून आज या वर्षावास पर्वातील महान मंगलमय आर्य उपोसथ दिनी आपल्या महाकरुणा बुद्धिस्ट मॉनेस्ट्री, साजापूर, तालुका जिल्हा औरंगाबाद या अत्यंत सुंदर अशा धम्ममय परिसरामध्ये आज औरंगाबाद शहरातील महूनगर येथील श्रद्धावान लोखंडे परिवाराने संपूर्ण भिक्षू संघास, श्रामणेर संघास सुंदर असे भोजनदान देऊन आपल्या जीवनामध्ये महान असे पुण्य संपादन केलेले आहे. तेव्हा संपूर्ण लोखंडे परिवाराच्या प-, प्रती, सर्व उपस्थित श्रद्धावान उपासक उपासिकांच्या प्रती, श्रामणेर संघाच्या प्रती तथा बालक तथा बालिका तद्वतच The Great Happiness या आपल्या यूट्यूब चॅनलचे सर्वच दर्शक सर्वांच्या प्रती मंगलमैत्री सद्भावना व्यक्त करतो आणि आपणा सर्वांच्या दुःख मुक्तीकरिता सव्वीसशे वर्षांपूर्वी तथागत भगवान बुद्धांद्वारा शिकविलेल्या धम्मोपदेशास प्रारंभ करतो. आपण सर्वांनी शांत एकाग्र आणि श्रद्धायुक्त चित्ताद्वारे या अनमोल बुद्धवाणीला आपल्या हित सुखाकरिता श्रवण करावे, ग्रहण करावे. वर्षावासाचं पर्व सुरू झालेलं आहे आणि त्यामुळे सर्वत्र धम्ममय वातावरण निर्माण झालेलं आहे. अनेक अनेक शहरांमध्ये असलेल्या, खेडोपाड्यांमध्ये असलेल्या विहारांमध्ये भिक्षू संघाला बोलावून, भिक्षूंना बोलावून उपासक उपासिका आपली श्रद्धा प्रकट करत असतात आणि त्या श्रद्धेच्या योगे आपल्या जीवनामध्ये पुण्य संपादन करून सुख शांती कशी निर्माण होईल यासाठी कसोशीने प्रयत्न करीत असतात. आपल्या येथे तीन महिन्यांचं हे श्रामणेर शिबिर आहे. गेल्या आषाढ पौर्णिमेला एकवीस तारखेला हे श्रामणेर शिबिर सुरू झालंय आणि सतरा ऑक्टोबरला येणारी जी अश्विन पौर्णिमा आहे त्या अश्विन पौर्णिमेपर्यंत हे श्रामणेर शिबिर चालणार आहे. सतरा तारखेला पौर्णिमा असणार आहे ऑक्टोबरच्या आणि लगेचच तीन दिवसानंतर म्हणजे वीस ऑक्टोबरला रविवार आहे. तेव्हा वीस ऑक्टोबरला आमचा कठीण चिवरदान समारंभ आणि यांच्या श्रामणेर शिबिराचा समारोप याच ठिकाणी संपन्न होईल. त्याचंही मी आपणाला आगाऊ निमंत्रण देतो आहे. सहकुटुंब आणि सर्वांना चुलबंद अवतान असेल हेही लक्षात घ्यावं. आणि त्यातही महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक रविवारी असंच श्रद्धावान उपासक उपासिका इथे येत राहतात आणि त्याशिवाय पौर्णिमा ज्या असतात तर पौर्णिमेलाही श्रद्धावान उपासक उपासिका येतात आणि वनभोजनाचाही आनंद घेतात, भंतेजींच्या जाहीर धम्मदेसनेचाही आनंद घेतात आणि बुद्ध पूजा, बुद्ध वंदना आणि ह्या सगळ्या रमणीय वातावरणाचा आनंद घेऊन उपासक उपासिका जात असतात. रोज महाराष्ट्रातून कुठून ना कुठून कुठून ना कुठून लोक येत असतात. बघा, तुम्ही आमचे स्टेटस पाहत असाल, सोशल सोशल मीडियावर पाहत असाल तर दर दिवशी एकही दिवस चुकत नाही. मी इथे आलो तेव्हापासून कोणी ना कोणी कोणी ना कोणी लांबून लांबून लोक गाड्या करून येतात. बघा, आज आपल्या महूनगर औरंगाबाद येथील संपूर्ण लोखंडे परिवाराचे सर्व गावाकडचे नातेवाईक पण ते घेऊन आले आणि सिटी बसच त्यांनी बुक केली. एकदा संपूर्ण लोखंडे परिवारासाठी टाळ्यांच्या गजरांमध्ये त्यांचं अभिनंदन करावं, कौतुक करावं आणि त्यांच्या प्रती मंगलमैत्रीचाही सद्भाव व्यक्त करावा. आमच्या लोखंडे ताई आणि लोखंडे साहेब हे अत्यंत श्रद्धावान आहे, त्यांचा परिवार अत्यंत श्रद्धावान आहे. महूनगरात राहतात, आपल्या the great happiness YouTube चॅनलला फॉलो करतात, प्रत्येक उपोसथाला ऑनलाईन पण जॉईन होतात, भंतीजीला येऊन दान पुण्य करत राहतात, ऑनलाईन पण दान पुण्य करतात, आपली श्रद्धा प्रकट करतात आणि त्यामुळे दूर दूरवरून लोक येतात. आता बघा, धुळ्यावरून पण लोक आलेले आहेत तुमच्यामध्ये बसलेले, बाहेरूनही कुठून जळगावरून लोक आलेले आहे किंवा अजून बाहेर बाहेरूनही लोक येतात, औरंगाबादच्याही कानाकोपऱ्यातून तुम्ही आलेला आहात. तेव्हा हा वर्षावासाचा जो पिरियड आहे हा अत्यंत महत्त्वाचा पिरियड आहे. बघा, आता उद्यापासून बघा हिंदू समाजाचा श्रावण महिना सुरू होतो. तुम्ही पहा, श्रद्धा कशाला म्हणतात.
आपल्या लोकांना जे नाक मुरडतात किंवा जे इतरांना नाव ठेवण्यातच गर्क असतात, त्यांची अंधश्रद्धा आहे, ते देवा धर्माला मानतात वगैरे वगैरे, पण ते मानतात तरी, ते जातात तरी, ते वागतात तरी, ते देतात तरी, सहकार्य तरी करतात. भलेही तुमच्यासाठी ती अंधश्रद्धा असेल, पण त्यांच्यासाठी ती श्रद्धा आहे. चौकातलं मंदिर असो का मोठ्या गावातलं एखादं मंदिर असो का शहरातलं मंदिर असो, एकही मंदिर रिकामं नसते. आणि त्याच्या उलट आपल्याकडे मात्र एक ना धड भाराभर चिंध्या असतात, अपवाद वगळतात. तुम्ही नाही बापा, तुम्ही तर लय चांगले आहे, तुमच्यासारखं तर कोणीच नाही, तुम्ही तर रोजच जाता विहारात, परंतु दुसऱ्यांना सांगतो, दुसऱ्याला म्हणतो हे असं. तर बघा विहारही ओस पडलेले आहे काही काही ठिकाणी, भिक्षू नाही आहे, तिथे राहण्याची व्यवस्था नाही आहे, किंवा लोकांना दररोज असं वाटत नाही की आपण भिक्षू संघाला भोजनदान दिलं पाहिजे किंवा आपण विहारामध्ये गेलो पाहिजे, भंतेजीकडे गेलो पाहिजे, सेवा केली पाहिजे, श्रमदान केले पाहिजे, असं बऱ्याच लोकांना वाटत नाही बघा. आणि त्यामुळे बाबासाहेब एका ठिकाणी म्हणाले, रायटिंग अँड स्पीचेस मध्ये तुम्ही जर वाचलं बाबासाहेबांचं ग्रंथ संपदा, तर बौद्ध भिक्खूंनाही उद्देशून म्हणाले आणि उपासकांनाही उद्देशून म्हणाले बाबासाहेब, ख्रिश्चन मिशनरीच्या लोकांकडून तुम्ही काहीतरी घेतलं पाहिजे. काहीतरी घेतलं पाहिजे म्हणजे असंच घेतलं पाहिजे नाही, तसं तर लई घेता येते बापा कोणा कोणाला, पण बाबासाहेब म्हणाले आदर्श घेतला पाहिजे. त्यांचे लोक तुम्ही जर कधी पाहिले घरोघर जातात, जे लोक चर्चमध्ये येत नाहीत ना त्यांच्याकडे जातात, टीम वर्क असते त्यांचं, महिला जातील, मुल पुरुष जातील, मुलं जातील, पण इकडं मीच आलो पाहिजे आणि हे माझ्याकडेच असला पाहिजे, कारभारही माझ्याकडेच असला पाहिजे, मालकही मीच असलो पाहिजे, असं आपल्यातल्या काही काहींना वाटते. ते नरक नरक गतीकडे जातात. म्हणाले भगवान बुद्ध, सहाय्यक बनलो पाहिजे आपण, माझीच पाठ थोपटली पाहिजे, मलाच वरवर केलं पाहिजे, मलाच फुलं दिले पाहिजे, माझंच नाव आलं पाहिजे. तुम्हाला म्हणत नाही बापा, बिलकुल तुम्हाला नाही, पण असे काही लोक आहेत. भगवान बुद्ध म्हणाले बौद्ध धम्मामध्ये फळ लाभ त्यांनाच आहे ज्यांचं मन निर्मळ आहे, फळ लाभ त्यांनाच आहे ज्यांच्या मनात करुणेचा भाव आहे. धम्माचा फळ लाभ त्यांनाच होतो ज्यांच्या मनात इतरांच्या प्रती मांगल्याचा भाव आहे, ज्यांच्या मनात स्वार्थाचा भाव असतो, मी आणि माझ्याचाच भाव असतो. त्यांनी वंदना किती पाठ जरी असेल, विहारात रोज जरी जात असतील आणि शिबिरावर शिबिर जरी करत असतील, तर पुढे पाठ मागे सपाट आहे बघा. तर अशापैकी तुम्ही तर नाही आणि असं कोण बनवू नये म्हणून हे इंजेक्शन देत असतो आपण अधून मधून. तर तुम्हाला दिले इंजेक्शन, इंजेक्शन देत राहाव, इंजेक्शन दिले पाहिजे. इंजेक्शन दिले की जरा बरं वाटते माणसाला, बा आता अंगदुखी कमी झाली म्हणते, हाडीताप कमी झाली म्हणते आमची, नाही ते इंजेक्शन घेतलंच नाही, गोळ्या घेतल्याच नाही तर ते बुखारच राहते. असे आमचे दोन तीन भंतेजी रात्रीपासून काय थोडेसे हे झाले आहेत, तर त्यांना कोणाला काय ताप येते म्हणते, कोणतं रुंगून दिसत असेल तर पाहतो मी फक्त, ते जरा आता प्रभाव पडलाय त्यांच्यावर वातावरणाचा, आता हे बिघडलेल्या, आणि त्यामुळे आता डॉक्टरकडे जाऊन यांना इंजेक्शन द्यावं लागणार आहे काही काहींना. तर त्यामुळे बघा हे धम्माचं वातावरण फार चांगलं असते. धम्म खूप महान आहे बघा. आणि म्हणून जीवनामध्ये आपण आपली श्रद्धा निर्माण केली पाहिजे, वृद्धिंगत केली पाहिजे. कारण श्रद्धा हा पाया आहे बघा बुद्ध धम्माचा. जर कोणी विचारेल श्रद्धा म्हणजे काय, तर काही काही ते अंधश्रद्धा निर्मूलनवाले किंवा अजून कोण काय काही लोक म्हणतात श्रद्धा बिद्धा काही नसते. अहो, आपणही त्यांच्या सुरात सूर जर मिसळणारे असेल तर आपल्या एवढा अज्ञानी या जगात दुसरं कोणी नाही. कारण भगवान बुद्धाचा जो धम्म आहे त्या धम्माचा पाया जर कोणता असेल तर तो म्हणजे श्रद्धा हा पाया आहे म्हणाले भगवान. जशी एखाद्या इमारतीचा जसा एखाद्या पाया मजबूत असावा लागतो, ती इमारत कितीही मजलीवरती उचलू शकतो, बांधकाम करू शकतो, पण पायात जर मजबूत नसेल तर इमारत टिकेल काय? टिकेल काय? म्हणून पाया कोणता आहे बुद्ध धम्माचा? तर श्रद्धा. तर ज्यांची बुद्ध धम्म संघावर श्रद्धा असेल तेच दान पुण्य करू शकतात. ज्यांची बुद्ध धम्म संघावर श्रद्धा आहे तेच पंचशील उपोसथ पालन करू शकतात. ज्यांची बुद्ध धम्म संघावर श्रद्धा आहे तेच ध्यान करू शकतात. ज्यांची बुद्ध धम्म संघावर आहे श्रद्धा आहे तेच विहारात जाऊ शकतात. ज्यांची बुद्ध धम्म संघावर श्रद्धा आहे तेच माणसं जोडू शकतात. आणि ज्यांची बुद्ध धम्म संघावर श्रद्धाच नाही त्यांना तर काय म्हणावं बापा, आता तुम्हीच ठरवा. आणि त्यामुळे श्रद्धा ही फार महत्वाची आहे. आणि आपल्याकडे तर बघा, तुम्हाला सांगतो, आम्ही तीन महिन्याचं हे शिबिर घेतलं आहे. आपल्या औरंगाबादच्या लोकांनी तर तारखा घेतल्याच, ज्यांना वाटते भंतेजी आमच्याकडे येतच नाहीत अशा लोकांनी आम्ही सात दिवस साहेबाचा नंबर देऊन टाकलेला आहे. आमचा लोड वाढला, सात दिवस साहेबाकडे दिला आणि त्यांचा लोड वाढला. आता मी गाडीत बसलो की माझा फोन जास्त वाजत नाही, त्यांचाच फोन वाजत राहत, खन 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 खन. तर त्याच्यामुळे ते त्यांच्याकडे लोड गेल्यामुळे आता अजिंठ्याच्या धम्मसहलीचा कारभार त्यांच्याकडेच आहे, भोजनदानाच्या तारखांचा कारभार त्यांच्याकडेच आहे, नाश्त्याचा संध्याकाळचा कारभार त्यांच्याकडेच आहे. त्यामुळे लोक त्यांना फोन करतात बिचारे. पुस्तकाचा कारभार त्यांच्याकडेच, आपले जे पुस्तक प्रकाशित केले. कारण बाहेर देशामध्ये तुम्ही थायलंडमध्ये जर पाहिलं, श्रीलंकेमध्ये जर पाहिलं तर भिक्खू संघाला सहकार्य करणारे श्रद्धावान लोक असतात. त्याच्यामध्ये असा स्वार्थीपणा वगैरे काही नसतो. आणि ज्याच्या स्वार्थीपणा नसतो तेच सेवा करतील. स्वार्थीपणा असल्यावर तर मग सेवाभाव होईल का? ते नाही होत, ते तर उपकार होतात. मग मी केलं म्हणतात, मी केलं, मी केलं, मी केलं, बापा मी केलं. मी तर मलाही सांगत असतो रोज इंजेक्शन देऊ देऊ करुणानंद भंतेजी, असं म्हणायची काही गरज नाही आहे तुम्हाला की मी केलं. कारण तुम भी मरने वालों में से एक हो और जो वारस बनेंगे भिक्षु लोग उनके ही हाथ में कारभार जाएगा, करुणानंद भंतेजी चला जाएगा. आणि तुमची गोष्ट तशीच आहे हो. तुम्ही लाख घरं बनवा, लाख दागिने कमवा का काही कमवा, मी मी करत बसूच नका. ते भिक्षू असो की गृहस्थ असो, मी मी करत बसू नये, आपलं काही नाही. प्रयत्न जर केले धम्मकार्यासाठी तर ते पुण्यकर्म आहे.
ते वाया जात नाही, कोणाला दौंडी पिटवून सांगण्याची गरज पडत नाही. आणि दौंडी पिटवत असेल आपण तर त्याच्यात आपली श्रद्धा नाही आहे, त्याच्यात आपला पुण्यभाव नाही. आणि म्हणून बघा लोकांमध्ये किती श्रद्धा आहे तुम्हाला मी सांगताना सांग-, सांगत आहे. तीन महिन्याच्या तारखा सातच दिवसात पूर्ण फुल झाल्या बघा. आता तारखाच नाहीत कोणाला देण्यासाठी भोजनदानाच्या. भोजनाची तारीख मिळाली नाही म्हणून नाश्त्याची तारीख घेत आहेत लोक. संध्याकाळी आमच्या श्रामणेर संघाला नाश्ता लागतो तर नाश्त्याच्या पण तारखा बुक होत आहेत, त्याही फुल होत आल्या. आपल्या अजिंठ्या धम्म सहलीच्या सहलीचं पॉम्पलेटही काढलं नाही मी, फक्त ते स्टेटसला तुम्ही पाहत असाल तर तेवढंच लिहिलं मी की येणाऱ्या पंधरा ऑगस्टला अजिंठ्याला धम्म सहल आयोजित केली आहे, ज्यांना यायचंय त्यांनी साधीव साहेबांशी संपर्क साधा. तिसरी गाडी भरत आली बघा. कोणालाच बोललो नाही आपण, तुम्ही चला चला येता का, असा काही विषय नाही. तर हे सांगतो यासाठी की श्रद्धेशिवाय काही होत नाही. लोकांमध्ये तुफान परिवर्तन होत आहे बघा, लोकांमध्ये क्रांती निर्माण झाली, धम्माची क्रांती, आणि हीच क्रांती बाबासाहेबांना अभिप्रेत होती. लेकरांमध्ये बदल झाला पाहिजे, लोकांमध्ये बदल झाला पाहिजे, महिलांमध्ये बदल झाला पाहिजे. आमच्या इथे राहतो बघा, लोक खूप सेवा करतात, अनेक लोक सेवा करतात. त्याच्यामध्ये आम्हाला संकट पडलं होतं की बा संध्याकाळचा नाश्ता कोणी आमच्या श्रामणेरांना करून देईल की नाही. तुम्ही वाचत असाल तर आम्ही लिहिलं होतं बा कोणी असेल असं सेवा करणारे तर त्यांनी संपर्क साधावा. आपल्या शाजापूर मधील मधीलच काही महिला आहेत आपल्या, तर त्यांचं नाव घेत नाही, नाव घेतले कारभार बिघडते. तर त्यांनी स्व स्वतःहून इथं येऊन आम्हाला विनंती केली, भंतेजी कोणाला सांगू नका, कोणत्या बाया बिया काय लावू नका, माणसंही लावू नका स्वयंपाकाला संध्याकाळच्या नाश्त्याला वगैरे, आम्ही येतो नाश्ता वगैरे बनवून देऊन खाऊ घालून जातो, कारण आपल्याकडे सर्वच काही आलेलं आहे. तांदूळ म्हणा तांदूळ आहे, तेल आहे, गहू आहे, काय जे म्हणाल ते आहे. तुम्ही जरी राहिले तीन महिने तरी कमी पडत नाही. एवढे चांगले लोक आहे बिचारे आपले, कुठून कुठून काही येतील तर खाली हाताने येणारच नाही बघा. कोणी तांदूळ घेऊन येते, कोणी गहू घेऊन येते, कोणी पोहे घेऊन येते, कोणी काय काय घेऊन येते. आणि कोणी कोणी तर म्हणते भंतेजी आमचा फोटोही टाकू नका आणि लिहूही नका असं की यांनी काय काय दिलंय म्हणून, म्हणजे फोटोही टाकू नका, एवढी श्रद्धा आहे. एकदा त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा की ज्यांना ज्यांनी मला बोलून दाखवतात मला की खूप काही मदत करतात, सहकार्य करतात. पण अशी श्रद्धा आहे काही लोकांची की भंतेजी आमचा फोटोही आला नाही पाहिजे स्टेटसला, आमचं नावही आलं नाही पाहिजे बिलकुल, कारण ते आम्ही आमच्या श्रद्धेनं देतो आहे. कोणालाही असा भाव वाटता कामा नये, कारण कोणाचं मन कसं आणि कोणाचं मन कसं आहे. पोटदुखीवाले तर बापा लय लोक आपल्याकडे, आणि त्याची तर गोळी कोणत्याच मेडिकलवर भेटत नाही. एकाचं नाव घेतलं की दुसऱ्याचं असं पोट दुखते बापा, त्याच्यासाठी दवाखानाही नाही आणि गोळीही नाही. म्हणून मी विचार केला बापा नाव हे घेणं नको कोणाचं आणि काहीच नको. आणि त्यांची श्रद्धा असेल, नाव न घेत घेतलं नाही पण त्यांची जर श्रद्धा असेल तर ते पुन्हा पुन्हा येतील, सेवा करतील. आणि श्रद्धा नसेल तर घरीच रुंगून बसतील, माझं नावच घेतलं नाही आणि मी दिसलोच नसेल का, दिसलीच नसेल का, आणि बापा तिकडे बसा तुम्ही, इकडे येऊ नका. मी तर येनाकरात राहताना तिकडे सांगितलं तसं. हे आमच्या उपासिका भालरावाई वाघ वगैरे आहे, एन नाईनच्या उपासिका शहरात जिथं जिथं मी राहिलो फिरलो त्या सर्वांना माहित आहे. त्या भानगडीत आपण पडत नाही, कोणाला असं असं करायचं आणि कोणाला दाबून टाकायचं त्या विषयात पडतच नाही आपण. आणि त्यामुळे जर तसं काही झालं तर गोष्ट बिघडते, लय बिघडते गोष्ट.
त्यामुळे माणसं जोडायची असतील तर काही टेक्निक यूज कराव्या लागतात, काही अटी आणि शर्ती लावाव्या लागतात, तरच माणसं एकत्र येतील, नाही तर येणारे माणसं घरीच बसतात. आणि असं कितीतरी ठिकाणचं उदाहरण आपल्या समाजातलं आहे. आहे की नाही? बिलकुलच आहे. विहारच बंद पडतात बघा, ते जाते का तिथे विहारात? मी येत नाही म्हणते. मी समजून सांगू सांगू परेशान आहे बापा, आमच्यासाठी तर या, आमच्या तोंडाकडे बघून तर या, त्यांच्या तर तोंडाकडे बघायचं ना तर बघूही नका, त्यांना बोलूही नका, त्यांना जय भीमय करू नका, पण आमच्या तर तोंडाकडे पाहून या. हा मग म्हणते ठीक आहे, म्हणते येतो म्हणते, तर मग येतात लोक. तर अशा प्रकारचं परिवर्तन आपल्यामध्ये घडलं पाहिजे बघा. आणि त्यामुळे आमच्या लोखंडे परिवाराने आजचं हे भोजन स्वीकारलं. ऍक्च्युली त्यांनी घरी बोलवलं होतं आम्हाला, सगळेच लोक घरी बोलवतात, आम्ही भिक्षाटनासाठी जातो प्रत्येकाकडे, ज्यांनी ज्यांनी तारखा घेतल्या त्यांच्याकडे जातोच भोजनदानासाठी. परंतु नेमकं यांच्याशी कॉन्टॅक्ट झालाच नाही लोखंडे परिवारासोबत. आणि मी काल पोस्ट टाकली की बा रविवारचा कार्यक्रम आहे, सकाळी दहा वाजता वंदना वगैरे होईल, धम्मदेसना होईल, बुद्ध पूजा होईल, वृक्षारोपण होईल आणि हा कार्यक्रम इथे होईल. लगेच लोखंडे साहेबाचा फोन आला, लोखंडे ताईचा फोन आला आणि म्हणे भंतेजी तुम्ही तर पोस्ट टाकली इथंच होईल म्हणून भोजन, आणि आम्ही तर तारीख घेतली. तर त्यांना आम्ही म्हटलं, साध्य साहेबांनी त्यांना विनंती केली की बा प्रत्येक रविवारी ज्यांची कुणाची तारीख रविवारी आली असेल तर त्यांनी भोजन घेऊन इथंच यायचं आहे आणि इथं येऊन भंतेजीला भोजन द्यायचंय, स्वतःचं पण भोजन घेऊन यायचंय. कारण एवढे लोक येतात बघा, किती वातावरण सुंदर आहे, वाटत नाही का? बघा आकाशाकडे तुम्हाला काय दिसते? पत्र दिसतात का? स्लॅब दिसते का? आणि पाऊसही येते का असा जास्त? कार्यक्रम संपल्यावर मात्र पाऊस येणार म्हणजे येणार, हे तुम्हाला मी लिहून देतो. कारण त्या मागे बघा आपला आषाढ पौर्णिमेचा कार्यक्रम झाला की नाही, तोपर्यंत पाऊस जास्त नव्हता बघा, कमी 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 झाला पाऊस. आणि नेमका कार्यक्रम झाला, प्रवचन झालं, बुद्धगयेचा बोधिवृक्ष लावलेला पाठीमागे बघा, वंदन करायला जात जाती ते बोधी पूजा करतात. आम्ही सगळेजण वंदना झाली की बोधी पूजा करायला जातो, बोधी पूजा केली पाहिजे. आमच्या येनाकरात मी राहत होतो, तिथेही बोधिवृक्ष लावलेला आहे मी, तो मोठा झाला आता ओटा बनवला त्याला बघा. तिथेही आमच्या महिला ज्या काही विहारात येणाऱ्या आहेत बोधी पूजा करतात. आपण बोधी पूजा केली पाहिजे. यस्स मूल्ये निसिन्नो व सब्बारी विजयंगक्का पत्तो सब्ब नितंग सत्था वंदे तंग बोधिपादपंग हिमे हेते महाबोधी लोकनाथेन पूजिता अहम पीते नमस्सामी बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते, असं आपण वंदनेमध्ये म्हणत असतो की नाही? तर ही काही अंधश्रद्धा नाही आहे. त्या बोधिवृक्षाची भगवंतानी पूजा केली, आपणही पूजा केली पाहिजे. रोज आणि रोज बोधिवृक्षाची पूजा केली पाहिजे. आपल्या चिखली येथील श्रद्धावान धम्म बोरकर धम्म श्रद्धावान परिवार यांनी आपल्याला तो बुद्धगयेचा बोधिवृक्ष त्याची शाखा उपलब्ध करून दिली. त्याचं रोपण आपण पौर्णिमेला केलंही, ते आषाढ पौर्णिमेला. ही भूमी ऐतिहासिक झालेली आहे त्या माध्यमातून तुम्हाला माहिती आहे. कारण ज्या वृक्षाखाली, ज्या झाडाखाली भगवंता सिद्धार्थ बोधिसत्वाला ज्ञान प्राप्त झालं, तो बोधिवृक्ष आज इथे आहे आपल्या महाकरुणा बुद्धिस्ट मॉनेस्ट्रीच्या प्रांगणामध्ये, परिसरामध्ये. तो जेव्हा लावला आणि एक तासभर लोकांना जाऊ दिलं, आणि एक तासाना असा पाऊस आला, तुम्हाला सांगू, पावसाळ्यातला जणू काही पहिलाच पाऊस एवढा पाऊस आला होता. आणि आता अधूनमधून अधूनमधून पाऊस पडतच राहतो, सुंदर अशा प्रकारचा पाऊस पडतो. आणि त्यामुळे आम्ही हे सगळे काही आमचे श्रामणेर आहेत, सुंदर सुंदर श्रामणेर शिकलेत बघा. आता तुम्ही पाहिलं असेल, आशीर्वाद गाथा येते, वंदना येते, क्षमा याचना येते, त्रिशरण पंचशील याचना याचना येते, पंचशील येते. काम सांगायची कोणती तर गरजच नाही. सकाळी आमचं श्रमदानाचा पिरियड असतो, वेगवेगळे क्लासेस असतात आमचे. वंदनेचा क्लास आहे, ग्रंथ वाचण्याचा पिरियड आहे, विहार साफ करायचा आहे, टॉयलेट बाथरूम साफ करायची, परिसर साफ करायचा, कोणाला माणसं लावायची तर गरज नाही. बघा आता तुम्हाला सांग, हा जो काय परिसर साफ स्वच्छ दिसतोय आता सध्या, हे श्रामणेर संघाने आमच्या माझ्यासह बापा, आणि त्यामुळे एकदा यांच्यासाठी साधुकार द्या आणि टाळ्या वाजवा, कारण हे धम्माचं कार्य आहे. म्हणून वर्षावासाचा पिरियड आहे. झाडं लावतात लोक, आमचे जाधव साहेब आहेत, हे वृक्षप्रेमी आहेत आणि हे जे वडाचे झाडं आणले बघा, मोठमोठे वडाचे झाडं आणलेले आहे. अनेक लोकांनी झाडं आणले आणि लावत राहिले झाडं. इकडे तिकडे हे झाडं दिसतात बघा कॉर्नरला, हे झाडं लावलेले आहेत आणि लावत आहोत. इथे आपल्याला पूर्ण वन करायचं असे एकदम, कारण भगवान बुद्ध वृक्षप्रेमी होते, जंगलामध्ये राहत होते आणि त्यामुळे ही श्रद्धा आपण कायम ठेवली पाहिजे. धम्म, संघ आणि बुद्धाच्या बद्दल असलेली श्रद्धा आपली वृद्धिंगत झाली पाहिजे. भोजन दान आपण देत राहिलो पाहिजे. भिक्षू संघाच्या साठी भोजन दान देणं हे महाफलदायी आहे. भगवान म्हणाले शंभर लोकांची पंगत उठवणे वेगळं आणि एका का होईना भिक्षूला भोजन दान देणं वेगळं आहे. तुम्हाला त्याच्याबद्दल मी उपदेश करणार आहे. आता बघा वर्षावासामध्ये एक दिवस की एका भिक्खूला भोजन दान दिल्यावर किती लोकांना भोजन दान देण्या एवढं पुण्य आहे, दहा भिक्खूला भोजन दान दिल्यावर किती मोठं पुण्य आहे, श्रामणेरांना भोजन दान दिल्यावर किती मोठं पुण्य आहे, श्रोतापन्न अवस्था प्राप्त केलेल्या भिक्खूला, अनागामी, सकृतागामी आणि अर्हत भिक्खूला आणि त्यानंतर बुद्धाला, नंतर पच्चक बुद्धाला आणि सम्यक संबुद्धाला दान दिल्यावर कोणतं फळ मिळते, याच्याबद्दल पण भगवंताचा उपदेश आहे. तो उपदेश मी तुम्हाला निश्चितच करेल. या वर्षावासामध्ये जास्तीत जास्त वेगवेगळ्या विषयांवरती उपदेश देण्याचा माझा मानस आहे. परंतु आमच्याकडे वायफाय नव्हता आणि आता नेमकं काल वायफाय आम्ही बसवलाय, कारण तिकडे एन अकराला वायफाय बसवलं होतं तर मग ते लाईव्ह वगैरे होत होतं, इकडे नव्हतं. तर ते काल आम्ही कसं तरी बसून घेतलाय वायफाय आणि त्यामुळे आपल्या इथून सुद्धा लाईव्ह धम्मदेसना देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. दररोज सायंकाळी सहा ते सात लाईव्ह धम्मदेसना मिलिंद प्रश्नावरती बोलण्याचा आम्ही विचार केलाय. तर पाहूया, जर वेळ मिळाला तर निश्चितपणे तोही लाईव्हचा प्रोग्राम दररोजचा वर्षावासाचा होत राहील. आणि दुसरी महत्त्वाची सूचना मी करतो आहे की येणारी पौर्णिमा जी आहे एकोणावीस तारखेला पौर्णिमा आहे, नाही का? एकोणावीस तारखेला पौर्णिमा आहे. त्या एकोणावीस तारखेला मुंबई येथील श्रद्धावान धम्म परिवार आहे एक, त्या धम्म परिवाराने संपूर्ण उपासक उपासिकांच्या भोजनासह भिक्षू संघाच्या भोजनाची तारीख घेतलेली आहे, एकोणावीस तारीख येणारी ऑगस्टची. तर त्यांच्यासाठी सुद्धा साधुकार द्यावा तुम्ही सर्वांनी.
चव्हाण परिवार आहे, बोरीवलीला असतात मुंबईमध्ये, अत्यंत श्रद्धावान आहेत. त्यांची एक मुलगी अमेरिकेला आहे आणि श्रीमंत आहेत म्हणूनच कोणी दान देते असं तर डोक्यातून काढूनच टाकलं पाहिजे, विशेषतः कंजूस लोकांनी. तर कारण ते चर्चा करतात त्यांच्याकडे काय पैसा असेल, त्यांच्याकडे दोन नंबरचा पैसा, तुम्ही तसेच म्हणून कंजूस कंजूस होऊन गरीबच व्हा. कारण भगवान बुद्ध म्हणाले कंजूसपणा करणं हे गरिबीचं लक्षण आहे. म्हणून त्या चव्हाण परिवाराने एकोणावीस तारीख घेतली पौर्णिमेची आणि भिक्षू संघालाही भोजन आहे, श्रामणेर संघालाही भोजन आहे आणि येणाऱ्या सर्व उपासक उपासिकांना सुद्धा भोजन आहे. म्हणून बोलता बोलता मी तुम्हाला त्याचंही निमंत्रण देतो, येणाऱ्या एकोणावीस तारखेला म्हणजे ऑगस्टच्या आपण सर्वांनी सहपरिवार कार्यक्रमामध्ये इथे यावं. सकाळी दहा वाजता यावं इथे, म्हणजे दहा वाजता वंदना होईल. आज जरा उशीर झाला, आता ते उशीर का झाला तर तुम्हाला सांगत नाही आम्ही, पण उशीर झाला. दहा वाजता आमचा विचार होता दहा ते अकरा पूजा वंदना करायची, अकरा ते बारा भोजन करायचं आणि बारा ते एक धम्मदेसना होऊन कार्यक्रम संपणार आहे. नेहमी असंच राहणार आहे, पण आज जरा उशीर झाला तर एकोणीसच्या कार्यक्रमात पौर्णिमेला सुद्धा तुम्ही यावं. आता आतापर्यंत इकडं तिकडं कुठं कुठं जात होते की नाही नेहमी नेहमी, तर करुणानंद भंतेजी बोलवतात, तर मग इकडे यावं. आता काय लय लांब नाही बापा, जवळच आहे, पाहायला आहे ग्रामीण, म्हणायला ग्रामीण आहे, पण ही आमची ग्रामपंचायत जेवढी श्रीमंत आहे काय बनसोड साहेब, तेवढी ग्रामपंचायत कोणती श्रीमंत नाही बघा. कारण M I D C area आहे इथे जवळपास आणि त्यामुळे आमची ग्रामपंचायत जरी असेल, ग्रामीण भाग जरी आहे, परंतु तो अत्यंत रमणीय आहे. आणि विशेष म्हणजे आम्ही दोन तीन वर्षापूर्वी सिटी बसचं उद्घाटन करून सिटी बस सुरू केलेली आहे बघा. दर अर्ध्या तासाला पाऊण तासाला शहरातून मेन बस स्टँडवरून, बाबा पेट्रोल पंपावरून, औरंगपुऱ्यातून, मुकुंदवाडीतून मुकुंदवाडीमधून नऊ नंबरची बस डायरेक्टली साजापूरला येते बघा. म्हणजे असं काही नाही आणि लय फिरण्याचा काही विषय नाही, सरळच रस्ता आहे बघा. शहरातून बाहेर पडताना बाबा पेट्रोल पंप आहे, तिथून नगर नाका आहे, नगर नाक्याच्या पुढे वाळूजकडे जाताना आडवा ब्रिज लागते सोलापूर धुळे हायवेचा, तिथून राईट घेतला, उजवीकडे टर्न घेतला की धुळेचा हायवे सरळ पकडायचा, पुढे आले की उजवीकडे तीसगाव दिसते हायवेनं तुम्हाला, तिथं थांबायचं नाही, सरळ पुढे यायचं. करोडीचं सिग्नल आहे फेमस, जिथे आता औरंगाबादचा आरटीओ ऑफिस बनत आहे, तर त्या करोडीच्या सिग्नलवर धुळे हायवेवरूनच लेफ्ट घ्यायचा, लेफ्ट घेतला की एकाच मिनिटात साजापूर गाव लागते आणि साजापूर गाव क्रॉस करता करताच गावाच्याच लगेच बाहेर लागून आमची जिल्हा परिषदेची शाळा आणि शाळेला लागून भगवंताचं एवढं मोठं रूप आहे आणि भगवंताच्याच बाजूला करुणानंद भंतेजीचं रूप आहे आणि त्यामुळे काही अवघड नाही आहे असं काही येण्यासाठी. म्हणून आपण येत राहावं. कुणाचा बर्थडे असेल, कुणाचा स्मृती दिन असेल किंवा कुणाचं काहीही निमित्त असेल, मी तर म्हणतो आता वर्षावास सुरू आहे आणि रविवारी जे लोक परिवारासाठी वेळ देत नाहीत किंवा देऊ शकत नाहीत त्यांनी रविवार असो किंवा एम I D सीत राहणारे शुक्रवारी सुट्टी असणारे ते लोक असो, त्यांनी सुट्टीच्या दिवशी वेळ काढून सहपरिवार लेकरा बाळांसह डब्बा घेऊन का होईना इथे आलं पाहिजे. बघा ना, तुमच्या लेकरासारखेच आम्ही आहे सगळेजण. अले आम्ही म्हातारे झालो बापा असे काही नाही, बिलकुल तुमच्या लेकरासारखेच आहोत आम्ही पण. तर इथे भंतीजींना भेटायला आलं पाहिजे, श्रमदान करावं, काही सेवा करू शकतो बा, काही गवत उपटू शकतो का, झाडाचा आळ करू शकतो का, किंवा अजून काय काय, तर हे सगळं काही करण्याची तुम्हाला सुवर्ण संधी आहे. तेव्हा निश्चितपणे तुम्ही येत राहाल, आपली श्रद्धा प्रकट करत राहाल. तेव्हा आज या आपल्या लोखंडे परिवाराने जे काही श्रद्धापूर्वक पूजनीय भिक्षू संघाला भोजन दान दिलं आहे, त्या भोजनाच्या बलाने बुद्ध धम्म आणि संघाच्या अनुकंपेने संपूर्ण लोखंडे परिवाराला मिळालेल्या आयुष्यामध्ये क्षण प्रतिक्षण सुख, शांती, समाधान, आयुष्य, आरोग्य आणि बल प्राप्त होत राहो. आपण सर्वांनी सदोदित उपोसथ शील पालन करत राहो, पंचशील पालन करत राहो, दान पुण्य शील पालन आणि ध्यानाचा नेहमी नेहमी सराव करत राहो, अशी सुद्धा एक मंगल कामना तुम्हा सर्वांच्या प्रती व्यक्त करून माझ्या शब्दांना मी पूर्ण विराम देतो. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब बुद्धानुभावेन सदा सुखी भवन्तु ते. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब धम्मानुभावेन सदा सुखी भवन्तु ते. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब संघानुभावेन सदा सुखी भवन्तु ते. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
The Great Happiness.
बुद्धं शरणं गच्छामि.